हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Peers. Peersच्या मराठीत अर्थ समवयस्क, बरोबरीचा तोलाचा मनुष्य, सवंगडी किंवा सोबती होत आहे. Peersला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She enjoys the respect of her peers. दुसरा वाक्य आहे, He doesn't spend enough time with his peers. तिसरा वाक्य आहे, As peers, we should help each other. चौथा वाक्य आहे, Staff members are trained by their peers.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.